पार
बरं झालं उद्या आले.
त्याचे सगळे मित्र त्याच्या घरी गेलेत ना ग.
हा हा हा.
हे अचानक भयानक आली लहर केला कहर.
आता एफ एस मध्ये ना एका पोराने मला मार खाऊ घातला असता तुझ्याकडनं.
रात्री खायची होती.
बन
आजचा व्हिडिओ आहे अचानक भयानक आली लहर केला कहर. ते पण माझ्या नवऱ्याने केलाय आणि त्याला काय खायचंय पावभाजी. एका पावभाजीसाठी केलेला हा लहरी लहरीमधनं कहर आहे, जो की दोघांना सुट्टी होती म्हणून त्याने प्लॅन केलं आणि अचानक बोलला त्याला जायचंय सासूरवाडीला आणि सासूरवाडीला जाऊन काय खायचंय पावभाजी. मी बोलली की मी करते तर नाही बोललाय. आणि आता आम्ही मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो की आम्ही दिवसभर काय काय करणार आहोत आणि किती मज्जा मस्ती करतोय. आज खरंच खूप छान आणि खूप धमालचा दिवस आहे आणि मी हे सगळे मेमरीज याच्यामध्ये शेअर करते या व्हिडिओमध्ये. सो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप सारं प्रेम द्या. आणि
बायकोच्या हातचे पावभाजीला चव नसते.
असू दे असू दे असू दे, तुम्ही बघत राहा हा व्हिडिओ शेवटपर्यंत, तुम्हाला खरंच मज्जा येणार आहे. आणि आज खरंच खूप खूप छान छान गोष्टी घडलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवणार आहे ह्याच्यामध्ये. पेट्रोल कोण टाकणार, मम्मी का पप्पा?
पप्पा वरती गेले, फोन करायला लागेल त्याला वरती जाऊन.
वरती जाऊन नाही, इथून फोन लावा ना मग.
इथून नाही लागत, इथून नाही लागत, मला जावं लागेल.
हा अहो पण तुम्ही काल म्हंटले ना आपण टू व्हीलर वर जायचंय, आपण
ते दे देवाला म्हणलं होतं, देवाला.
मग देवाला चाललो होतो, मग आता हे पण तसंच आहे ना.
पण तू म्हणली ना घरी जायचंय मला, तूच म्हणली,
मी कधी म्हंटले हे चांगलं आहे, माझ्यावर नाही ढकलायचं, मला बिलकुल जायचं नाही, मला बिलकुल जायचं नव्हतं.
तूच म्हणली, खोटं बोलती ही पोरगी.
एक दिवसासाठी घेऊन चाललाय, स्वतःला जाऊशी वाटले आणि दुसऱ्याला त्रास देतोय.
नाही नाही, स्वतःच म्हणली मला जायचंय.
बोके नको घेऊ कार माझा, ऐक तू.
हे यार जा टू व्हीलर वरती,
अरे तुमच्या अंगावर धूळ उडतीये सगळी, काय करताय?
मग गाडीमध्ये कवर कसं टाकू?
हा तसंच टाका.
बस टू व्हीलरवर जायचं मग स्कार्फ बिर्फ बांधून रेडी झाली. नुसतं पैशाला रडत असते, नुसता पैसा पाहिजे हिला.
काय नाही येत पैसे म्हणून रडते ना मी.
बाई किती रुपये पाहिजे का तुला?
एक लाख पाहिजे.
माकडेन दिसायला लागलीस.
असू दे मी.
हा
अरे कसे झालेत केस, मला आतमध्येच सांगायचं ना फोर व्हीलर मध्ये जायचंय.
तेच मग तुला कळलं पाहिजे ना, एवढं गावाकडे जायचं म्हणल्यावर पोरग फोर व्हीलर काढतं.
माहिती ना?
तुम्हाला ती फोर व्हीलरची चाठाळ सवय लागलेली, कळलं का? चांगलं टू व्हीलर वर जायचं होतं, माझ्या मनात टू व्हीलर होती.
हा,
आपण आता पण दिवसा जाणार आहे आणि उद्या येताना पण दिवसाच येणार आहे ना.
पण पाट पाट थंडी वाजते ना ग.
काय बोलताय तुम्ही?
मग तुला असं वाटतं का थंडीत मी कुडकुडावं, आजारी पडावं परत?
काय काय होतं तुमचं सासरी मला सांगा, काय आहे तुमचं सासरी?
हा,
काय काय आहे सासरवाडीला?
पावभाजी आहे.
मी करते ना पावभाजी.
नाही, तुझी नाही चांगली लागत. माझ्या सासूबाईंनी केलेली चांगली लागते.
एका रात्रीसाठी चाललोय आपण, एका पावभाजीसाठी इतकं.
हा मग हा,
त्यापेक्षा तिकडे लाखनगावलाच राहा ना तुम्ही, मी इकडे पुण्यात राहते.
बर चालतंय चालतंय.
चार पाच गाया घेऊ, चला.
<laughs> माझ्या आधी जाऊन बसली तिथं मी दरवाजा कसा उघडणार आणि बसणार कसा मी?
जा रे बाबा जा.
धर.
फिरले ना माझ्या नवऱ्याचा आज, काय सांगू. आता गाडीत बसलोय, आता म्हणतोय टू व्हीलर वर जाऊ, कॅम्प मध्ये जायचे ड्रेस फिटिंग करायला. मला एका ड्रेसचं प्रमोशन आहे आणि आता गाडी लावायला लागले, परत टू व्हीलर काढायला लागले तुम्ही.
हा,
काय हा
अरे ते तर फोर व्हीलर लावायला परत लय त्रास होतोय, मग परत इकडे आणि परत तिकडे जावा.
देवा पांडुरंगा विठ्ठला वाचव. आता इकडनं मला उतरता नाही यायचं, येईल काय?
येते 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 येते. हा, सावकाश उतरते, दरवाजाला काय होऊ देऊ नको.
जर माझ्या राणीला काय झालं ना मग बघून.
राणी नाही ती, बसंती.
तुमची बसंती माझी क्वीन आहे ती, क्वीन ऑफ my heart.
हा हा, बंद कर.
समोर बघून चाल. मग तुला जायचं असतं तेव्हा नसतं काय वाटत, मला जायचं असतं तेव्हाच लय किरकिर करते. हा हा, चल.
भगाते हो आप, बहुत भगाते हो. हीरोइन लग रही हूँ ना?
<laughs>
देखो अंकल मुझे हीरोइन बोल रहे हैं. देखो ये वाला ना आप कुछ नहीं, वो मजाक कर रहे हैं.
ए अय, तुझ्या साईजचे शूज आहेत तिथं.
मेरे साइज के शूज नहीं मिलते ना,
या बघ, ते तर पिंक जा की वरती जाऊन बघ की ते पिंक, ते बघ पिंक.
ते दाखवायला लागले तुम्हाला. मी त्यांना म्हणते मस्करी करतोय.
अरे भाई मत दिखा, वीडियो बना रहा हूँ.
नहीं मस्ती कर रहे हो मेरे साथ, मेरे साइज की नहीं वो समझते हैं, बच्चे का लिया है, मैंने एक बार ली थी. मेरे पैर के मिलते नहीं. देखो
हा
गप्पा हो, उगीच त्यांना त्रास देता येईल मला पण. नोव्हेंबरच्या नंतर आलोय ना आपण एकदा.
हा, डिसेंबर मध्ये येऊन गेलो आपण. कोणता कोणता आवडलाय?
बाई हा कसा आहे?
नाही,
ए ग बस, छान आहे.
बर, असं छान म्हणावं लागतंय दम दिल्यावर.
आ आ
कुठं काय?
तुमच्यासारखं नाहीये सतरा ठिकाणी बघायचं. बघा लगेच सापडला आणि घेऊन निघते मी दोन मिनिटात.
बर. अरे पण मी वेगळं बोललो.
काय?
मी म्हणलं दम दिल्यावर छानच आहे म्हणावं लागतं.
<laughs>
आता एफ एस मध्ये ना एका पोराने मला मार खाऊ घातला असता तुझ्याकडनं. काय म्हणत होता माहिती का?
हा
ही माझ्यासोबत आलेली पोरगी आहे ना, ती माझी बायको नाही, गर्लफ्रेंड आहे, बायको माझी घरी आहे. मी म्हणलं बाबा मार खाऊ घालशील म्हणलं.
मंगळसूत्र दाखवलं ना?
हा ना.
बापरे, अवघड आहे बाबा.
म्हणतो अरेंज मॅरेज करायचं नाही, लव्ह मॅरेज करायचं.
हा
हा, मी म्हणलं म्हणलं माझी बायको इथंच आहे.
तर गाईज आम्ही आलो होतो अल्ट्रेशन करायला, त्यात आम्ही शॉपिंग करून मोकळं झालोय. आता त्यां आधीने दोन शर्ट घेतले आणि मी दोन टॉप घेतले, त्याला एक शूज घेतला, त्याची जास्त खरेदी झाली आहे. आता काय पण काय काय पण आता आम्ही चाललोय घरी, म्हणजे आता गावाला निघायचंय.
काय पण काय पण
काय वेळ झालाय, कधी गावाला जाणार आणि परत रिटर्न येणार काय माहिती.
हा ना.
हा ना. तर गाईज आम्ही ना पाबळमध्ये थांबलोय. आज पाबळची यात्रा आहे आणि ना आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलोय ते दादा आम्हाला ओळखतात. दादांना दाखवा ना.
नमस्कार.
तुम्ही युट्यूबचे ब्लॉग बघता ना, त्याच्यामध्ये तुम्ही दिसणार.
<laughs>
तर दादांच्या हॉटेलमध्ये आज आम्ही थांबलोय. पाव घेण्यासाठी थांबलो होतो आणि ओळख पण झाली आमची आणि आम्हाला खूप छान वाटलं तुम्हाला भेटून भेटून.
हॉटेलचं नाव काय आपल्या?
सूर्यप्रकाश हॉटेल आहे आमचं, बगाटे आडनाव आहे.
हा. बर.
आमचा आजोबांपासून व्यवसाय आहे, आम्ही पुढे सांभाळ करतो.
हा.
तीन हॉटेल आहेत त्यांचे.
काय पण खायचं. हा.
जिलेबी खाऊन बघितली, भजी पण खाऊन बघितली.
<laughs>
ही द्या पावशेर. दादा
ओळख देते ती. हा.
मावशी म्हणतात ते परत आली की ओळख देत. हा ना, मी येईल ना, ओळख देईल की तुम्हाला. आपल्या माणसांना कसं विसरणार?
लप लप लपला तर. अरे. ए, चल येतो का आमच्यासोबत? चल.
खूप खूप वाटलं म्हणजे त्या हॉटेलमधले दादा ओळखत होते, त्यांची मम्मी एवढी एक्साइटमेंटनी बघत होती, त्या व्हिडिओमध्ये आल्या, त्या बोलल्या, म्हणजे व्हिडिओच्या व्यतिरिक्त पण खूप गप्पा मारल्या त्यांनी आणि आम्ही एक दहा पंधरा मिनिटात भेटलेलो, पण खूप छान वाटलं. आत्ता पाबळमध्ये आम्ही आणि पाबळमधनं निघतोय घरी जायला. सो खूप खूप छान वाटतं. मी त्यां त्यांच्या व्लॉगमध्ये घेतलंय आणि थोडे थोडे पार्ट, तर ते नक्कीच हा व्लॉग बघतील आणि आम्हाला खूप छान वाटलंय दादा. असंच सगळ्यांचं प्रेम राहू द्या आणि असंच तुमचं प्रेम बरसवत राहा आमच्यावर. <laughs> किया काय रे, काय रे, काय नाही, बसायचं का गाडीत?
काय नाही काय नाही. हा हा
आ थांबा आले. चप्पल कुठं टाकली माझीच मला कळाना. अरे
सोनं सोनं
गाडीत ठेवली अरे, पण पायाला येईना ना ती माझ्या. थांबा. अगं बाई काय खरं नाही. बस, लावू का दरवाजा? गरम होतंय. बरं बरं उघडा ठेवते. <laughs> बोका आले आल्या बसलाय.
कुठे गेलता तू?
बाय
कुठं कुठं रे बाहेर कुठे गेलता?
बाय
हा
मसाला दवाखान्यात घेऊन.
कवा? ते तर कवाच जाऊन आला की.
कधी गेला होता ऋतू तू आजीला दवाखान्यात घेऊन?
कवा गेलता सांग बरं. हा
बोल बोल बोकिया. हा
काय घेऊन
काल घेऊन गेला होता?
हा
मी काल आलतो होय.
हा
नाही बाबूची गाडी बाबूची
मग हा मी कधी आलतो?
परवा दोन दिवसापूर्वी सांग.
परवा
हा मग तू कवा गेलता?
दोन दिवस गेलो होतो म्हणा, परवा गेलो, काल पण गेलो.
कोणाजवळ काय पण गेलो.
हा का,
हा
मग तुम्ही काय समजताय म्हणा दाजी मला?
बर.
नमस्ते काय
आ <laughs>
दोघे बी येडे येते तुम्ही. हा एवढंच समजतो तुमच्या दोघाला, आहे का नाही?
बघ काय बोलतोय.
येडे आहेत ना?
हा
दगडी मारू का म्हणा मग तुम्हाला?
हा
<laughs>
काय म्हणतो बघ म्हणतो मारतो
तू आग लावून ला, लाग काय आग लावायचा कामाचा आहे काळ आहे काय म्हणती बघ म्हणतोय.
नाही
नाही उंदीर मामा. मम्मी कुठे आहे ग बाई?
गाव कापाय
गावात कापायला गेली का? अरे <laughs> तिथून बघा ती वय तू आम्हाला. <laughs> अगं तुला बघितलीच नाही, ऋत्याच्याच नादात आहे आम्ही. <laughs> बुक्या मला ना व्हिडिओ बनवायचा आहे.
बाळे,
हा
अगं त्या गप्पांच्या नादात आपण बघितलं नाही, त्या दादाला तीन लाद्या सांगितल्या होत्या तर दादानी चार लाद्या दिल्यात.
हा ना, आता खा तुम्ही.
हा ना, बघ की चार लाद्यात मी आत्ता बघितलं.
तुम्हाला बघता नाही आलं का? बघतो दाजी, तो दाजी नाही देणार राहिला.
काय पण
चार लाद्या घेऊन आलाय पावाच्या.
हा
आता एवढी पावभाजी. अगं ते हॉटेलवाले ओळखीचे होते, त्यांना तीन लाद्या सांगितल्या, त्यांनी चार दिल्यात पावाच्या. हो पैसे कमी घेतलेत.
हा ना, खरंच.
<laughs> अरे पावभाजीचा वास येतोय, रात्री खायची होती.
ब बनवली असेल मम्मीने आता.
थांबा. आईच्या गावात.
रेडी करून ठेवली मम्मीने बघ.
बापरे, बघ जावयावर प्रेम. वा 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 वा, मज्जा आहे हो तुमची.
मग गरम गरम आहे.
गरम गरम आहे, आताच बनवून मम्मी गवत कापायला गेली वाटतं वावरात.
हा, चल व्हिडिओ बनवून खाऊ पटकन.
हा पहिलं पटकन खाऊ, पहिला व्हिडिओ बनवायचा तरच तुम्हाला खायला कळलं.
हा, बर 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 बर, आवर आवर पटपट आवर मग.
हा आवडते आवडते लगेच. पप्पा झोपला असं वाटतं.
हा.
डॅडी, डॅडीची गाडी, मी आले.
काय बडबड लावली? हा, बरं झालं.
<laughs> बरं झालं सरका. हा वेळ नसतोय. ते ऋतू, मम्मी, आरती आणि हा आधी पावडर लावता येत नाही या लोकांना आणि मम्मी म्हणती वेळ नसतोय. हा काय करायचं वेळ नसल्यावर. किती वेळ लागतो पावडर लावायला मम्मी? ज्याचं त्याला माहित म्हणती म्हातारे, ज्याचं त्याला माहित असतो म्हणती काय तू. बर
तुम्हाला नाही त्रास, आम्हाला त्रास आहे.
बर, तुम्हाला त्रास आहे होय?
मग
लय काम ना तुम्हाला चौघांना.
अशी काम करावं लागत.
हा पप्पाला आणि मला काही काम नाही, फक्त तुम्ही चौघच काम करीता है ना.
हा मग
तू तर पावभाजी तयार करून ठेवली.
हा म्हणलं आल्यावर पोरं जेवतील, शिंगायला जाऊ म्हणलं संध्याकाळी.
अगं बाई, अरे देवा, आम्ही तर रात्रीचा बेत समजून आलो होतो ग.
मग काय, हा का?
हा
दे म्हणले चार वाजता येतो, मग म्हणलं आपलं बनवून ठेवा.
हा हा. अगं तुझ्या जावयाला काय लहर आली काय माहिती, मला साडे अकरा वाजता म्हणतोय आपण जाऊ घरी. म्हणलं कशाला?
बरोबर.
म्हणतो जाऊ, मला मम्मीच्या हातचं खायचंय.
बर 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 बरं.
म्हटलं अरे मी तुला पावभाजी आवडते ना त्याला, म्हणलं पावभाजी करते.
हा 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 हा.
तर मला म्हणतो नको, मला तुझ्या हातची नाही आवडत, मला मम्मीच्याच हातची खायची.
बर बर बर, बनवली बनवली खा.
मला नव्हतं यायचं एक दिवसासाठी, ये ये जा जा.
काय नाही, एवढी बरं झालं.
पण आता काय करती, बारीक तोंड केलं तुझ्या जावाईने पार.
बरं झालं उद्या आले.
त्याचे सगळे मित्र त्याच्या घरी गेलेत ना ग.
हा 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 जाऊ.
रात्री असं रडकं तोंड करून म्हणत होता, सगळ्या पोरांनी पोरांच्या बापांनी फोन केले त्यांना आणि सुट्टी येतं घरी ये म्हटले, माझे पप्पा नाहीत.
हा. अगं बाई, अवघड वाटतंय.
हा माझे पप्पा नाहीत तर नाही का.
नाही बरं झालं उद्या आली तर, इकडे आली तर काय बिघडली तुला?
हा हा तेच ना, पप्पा असते तर पप्पांनी फोन करून बोलावलं असतं ना रे आ- ना.
हा मग
मग म्हणलं चल बाबा जाऊ.
बरं झालं उद्या आली.
<laughs> भूक लागली तुला?
हा.
माणसं खाशीन भूक या.
मी तुम्हाला
तू वाघ नाही बर
गाडीत कोण बसलंय त्याने चावी घेऊन जायची आणि ते काचावर आणायचं जाऊन. जरा चावी घेऊन ये आणि ती काचावर आण जा.
म्हणा हाय का एवढं कळत आहे का म्हणावं दाजी मला. दाजी पण आगाव आहे वाला तुझा एक नंबरचा.
अगं आई गं.
काळ्या दमला का?
हा.
एक फोटो काढताय ना ह्या माणसाला नीट माझा. वाकडं तोंड करते. हा ये बाई, आला बाई चावी घेऊन. <laughs>
नाही काय तुला म्हणत.
हा का, जा बरं कर काम. बघा आता काही माहीत नाही हा, गेलाय गाडीच्या काचावर करायला, काही माहीत नाहीये. ती चावी कुठं लावायची हे सुद्धा माहीत नाहीये. बबडे चावी इकडून नाही लावती, तिकडून लावी त्यात स्टेरिंगच्या तिथं.
हा ठीक आहे.
समोरून गेला असता माझ्यासारखा. कोण म्हणलं त्याला येत नाही, ते बघ चावी लावीत येते तिथं. बाई बसत नाहीये.
बसत नाही.
कशी काय बसत नाही तुला?
नीट बसव,
नीट बसव.
ढकल.
हा बसली. आता विंडो कशावरती घेणार?
ती खाली चालली
खाली चालली,
इकडची. अग असं इथं बोर्ड घालायचं ना, असं वर उचलायचं. बोर्ड घाल इथं इथं इथं. हा वर उचल.
आली बघ वर, तिकडची खिडकी बघ, तिकडची बोक्या गेली वर.
आता इकडची
आता इकडची.
बोर्ड घालायचं. हा हा काढ चावी बंद करून फिरव पहिला तिकडं.
<laughs> झालं झालं. <laughs> चालू करीतोय हा.
नाही.
<laughs> बटाट्या <laughs> जमत आहे रे तुला.
लॉक कर गाडी, गाडी लॉक कर.
लॉक कर बाई गाडी.
वरच दाब. हा दाब. बटन दाब नीट.
होती का?
वरच वरच बटन कुठं आहे? वरच वरच.
हा झाली झाली झाली. <laughs> पप्पा तुमचं पोरग हुशार झालं. सो गाईज मी व्हिडिओ काढून काढून झालीत माझी. मला ह्या ड्रेसवर व्हिडिओ काढायचे होते आणि आता आजीकडे जाणार आहे. आजीची तब्येत ठीक नाही, सो आजीला भेटायला जाणार आहे आम्ही शिंगव्याला. तर ॲक्च्युली ना आदित्यच्या ऑफिसमध्ये त्याला हो काय कंपनीमध्ये त्याला आज ओ गॉड त्याचा ना वीक ऑफ होता, सॉरी त्याचा ना वीक ऑफ होता. आणि त्याच्या जे मित्र आहेत त्यांच्या सगळ्यांच्या पप्पांचे फोन आले की घरी ये, वीक ऑफ आहे तर एक दिवस येऊन जा. आणि आधीचे पप्पा एक्सपायर झालेत, दोन वर्ष झालं, तर त्याला त्याच्या पप्पाची खूप आठवण आली. म्हणजे तो घरी आला रात्री आणि मला असं नाही का डोळ्यात पाणी येऊन म्हणत होता की सगळ्यांचे पप्पा त्याला घरी बो त्यांना घरी बोलत होते, माझे पप्पा नाहीत, नाहीतर माझ्या पप्पांनी पण मला फोन करून बोलवलं असतं. म्हणजे त्याचे पप्पा होते ना, आदित्यने कॉल नाही केला ना तरी त्यांच्या पप्पांचा डेली कॉल यायचा. हा पिलू आले, डेली कॉल यायचा, पप्पा त्यांच्याशी बोलायचे. मी पण पप्पांचा कॉल ऐकलेला आहे, मी पण बोलायचे पप्पांशी. आणि ना पप्पा दोनच मिनटं बोलायचे, पटपट पटपट बोलायचे, पण कसा आहेस तू, बरा आहे का, तुला काही अडचण आहे का, तू कसा आहे, तुझं काम कसं चाललं आहे, हे सगळी रोजच्या रोज विचारपूस करायचे. सो त्याला आता खूप असं अलोन आणि एकटं एकटं फील होतं आहे, कोण नाही आहे विचारणारं किंवा काळजी करणारं. ते तर तो पप्पाच्या खूप क्लोज होता आणि पप्पाने त्याला खूप जीव लावलेला.
म्हणजे खूप खूप लाडका होत होता पप्पांचा. आणि आता पप्पा नाही आहे तर त्याच्यावरचं पूर्ण असं डोक्यावरचा साया निघून गेला आहे असं त्याला होतं आहे. आणि इकडे येतो ना तेव्हा गावाकडे येतो तर त्याला खूप चांगलं फील होतं. म्हणजे माझ्या घरचे विचारतात, काळजी घेतात, म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे. माझ्या पप्पांकडे काही नाही आहे, शेती करतात, पण जर काही अडचण पडली तर त्यांना बोलतात की तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे ना वगैरे. तर त्याला खूप आपलं पण वाटतं. सो म्हणून माझा नवरा गावाकडे जास्त येतो माझ्यासोबत आणि मला पण घेऊन येतो. मी येणार नव्हती तरी पण मला घेऊन आलाय. सो त्याला छान वाटतं इकडे, आपलं पण भेटतं. हो ना बाई, हो ना? हा म्हणते पावभाजी खायची बाबा, पावभाजी, चला पावभाजी.
मी मागच तर बघतो अजून.
तुम्ही तर रेडी झाले.
हा.
अरे वा, तो शर्ट टी शर्ट छान दिसत होता की.
नको, एका तासासाठी घालायचं, परत ते धुवायला पडते.
आजीच्या इकडे आजीच्या इकडे मॅचिंग मॅचिंग गेलो असतो.
ना नको काय करायचं.
हा, ये बघ, घ्या, गाणं वाजे तर दुकान सर्व गोया.
पावती साईज बघ.
पप्पाला लागत हे पाहू.
बाई लय कौतुक आहे त्या पावांचं, तुला काय सांगती. तुझी मम्मी माणसं खाईन मग काय माणसं देती काय?
अगं बाई, खाऊ द्या का आज उद्या नाही बाळा, घडीचा भरोसा नाही माणसाचा, जीव लावू दे.
बर, लाव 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 लाव. तू काल काय म्हणत होती, मी सांभाळायची नाही होय?
सांभाळू ना, सांभाळा. काय झालं बाळा?
हा
पण अं, आई त्या दिवशी म्हणलं ना गाडी घेऊन येते दोघांना, आणि ते आईच नाही येत.
हा, आई नाही येत, ती म्हातारीच आतरंगी.
हा, नको म्हणती बाई, त्या त्या भूती नको कार, तुला ती मग सांभाळायची एवढा राड आहे त्या माग, आम्ही आपलं बरं इथं.
अगं बाई, तिला म्हणायचं काय नाही एवढी ये.
हा
तेल कसं काय?
काय डॅडी, तेल
तेल तेल.
हा, सारखं तेल सारखं तेल तेल चालली.
एक नंबर आहे, एक नंबर. अगं ए म्हातारे गप ना, त्यांना भारी वाटतंय तर कशाला हे करीती है ना बाई? हा हा अजून लुकडा दिसतोय. सो गाईज, खाल्ली आधीने फायनली पावभाजी आणि आता आम्ही आजीकडे जाणार आहे पावभाजी खाल्ली त्यांचं खायचं झाल्यावर. आणि आजीला पण पावभाजी घेऊन जाणार आहे, आजीची तब्येत बरी नाही आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला व्लॉग नक्की सांगा. खूप मज्जा केली आहे आम्ही आणि खूप सारं अजून आहे पण मी टाकू नाही शकत कारण माझ्या मोबाईलमध्ये स्पेस नाही स्पेस नाही आहे, कायमचंच झालं आहे ते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. आणि हे अचानक भयानक असं त्याला काय सुचलं आहे त्याच्यामुळे खूप छान असा ब्लॉग झाला, मला खूप आवडला ॲक्च्युली. एकाच दिवसात किती दगदग करतोय. उद्या सकाळी मला सहा वाजता निघायचं आहे, आठ वाजता लॅबला पोहोचायचं आहे. आणि सगळे विचारत असतात की ही जॉब आणि हे व्हिडिओ वगैरे कशी करते, तर ती अशी करते, दगदग करते खूप. सो व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. Bye bye.
काय?
चार्जरची वायर नाही फक्त, आणि तो गट्टू काढून ठेव बोक्या. हा ते काढून ठेव गट्टू. एक एक काम करवली बाईले ग, लेकराला लय काम दे मायाक दे. हा फक्त वायर घेऊन जा. किती काम पोराला आहे ना बाई. उभं राहूनच घाल बर का. दादी तो याक बघत असं उलटा घालितोय तू. हा हा सरळ पायात घाल. पप्पा कुल्लूप आणलं का?
आणले ना ते काय ग?
आणलाय पप्पानी.
अरे काळी
आयो काळे म्हणतात हे लय गोरे.
नाही तर राहील मुर्गा.
हा ना पप्पा. घेऊन मोबाईल बाहेर होता तो. साहेब लोक बसलेत गाडीत.
चला.
चला. काही बोलती बघ तू तू.
अगं काय म्हणून तसंच झालं स्वाती माऊ.
हम्म, जाऊ देवली काय करीत आता, म्हातारा जीव झाला.
हा, मग त्या लसणाला लय खत नको मारू, मावशी म्हणली.
बरं आहे का?
हा, आता बरोबर म्हणा.
बरंच म्हणायचं. चला चला या सावकाश. काय रे देवा, आजीचा आणि बाबाचं दोघांचं पाय कामातून गेले. बाबा बघ.